वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबई महानगरपालिकेचा 74,427 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प भूषण गगराणी यांनी सादर केलाय. आगामी अर्थसंकल्प 14.19 टक्क्यांनी जास्त आहे. विविध विकास कामांसाठी 43,165 कोटी रुपयांची तरतूद आहे. झोपडपट्टीमधील दुकानांना कर लागू करण्याची तरतूद आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात कचरा संकलनाच्या टॅक्सबाबत मात्र अजूनही निर्णय झालेला नाही. अर्थसंकल्पाची काही वैशिष्ट्ये बघूयात. काय काय आजच्या अर्थसंकल्पामध्ये घोषणा करण्यात आलेली आहे. 2025-2024 या 24-25 या आर्थिक वर्षासाठी 65,000 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प आहे. 74,427 कोटी रुपये 25-26 म्हणजे पुढच्या आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प आहे. वाढ झाली अर्थसंकल्पामध्ये. आता पैसा किती कुणासाठी खर्च करणार? कोस्टल रोडसाठी 5,616 कोटी रुपयांची तरतूद. पायाभूत विकासाच्या योजनांसाठी 43,162 कोटी रुपयांची तरतूद, मोठी तरतूद आहे ही. आरोग्य विभागाला 7,000 कोटी रुपयांची तरतूद. शिक्षण विभागाला 4,000 कोटी रुपयांची तरतूद. बेस्ट हा मुंबई महानगरपालिकेचा एक मोठा उपक्रम. बेस्टची बस सेवा, वीज सेवा चालते मुंबईमध्ये, 1,000 कोटी रुपयांची तरतूद. पर्यावरण विभागाला 113 कोटी रुपयांची तरतूद आहे. 2024-25 म्हणजे या अगोदरच्या वार्षिक आर्थिक वर्षामध्ये 65,000 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प होता. 14.19 टक्क्यांची वाढ नोंदवण्यात आली आहे आणि येत्या आर्थिक वर्षामध्ये 74,427 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प असणार आहे मुंबई महानगरपालिकेचा.